श्रीराम समर्थ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधीसाक्षीभूतम् भावाती त्रिगुणरहितं भावातीत्रिगुणित नमामी भगवान गुरुदेव आपल्या चरणकमली आमचे शतशहा प्रणाम असो आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवन चरित्र होय आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत आपण भगवंताचे नाम घ्या आमच्यासाठी ठेवते आहे त्या नामात गोडी उत्पन्न व्हावी आणि आमचे मन नामात रंगून जावे हीच आमची आपल्या चरणी एकमेव प्रार्थना आहे जय जय समर्थ आपल्याला सद्गुरूचा आधार वाटावा वेळ प्रसंग येईल तसे वागणे उचित आहे आणि त्याबद्दल मनावर परिणाम होऊ देऊ नये परमात्म्याच्या चिंतना मन गुंतले असताना अवांतर गोष्टीचा परिणाम करावा पण काळजी न करता सर्वस्वी निवांत असावे आपल्या मनाचे स्वास्थ्य बिघडून न देता आनंदात राहावे वृत्ती आवरून आवरत नाही ती परमात्म्याकडे लावली म्हणजे आवरते रामेच्छेने सर्व चालते असे लक्षात ठेवावे संकट आनंद दोन्ही भगवंताला सांगावी ज्या स्थितीत भगवंताने ठेवले त्या स्थितीत समाधान मानावे अंतकरणात लागते तीर्थयात्रा आणि साधू संतांची भेट हेच ते निमित्त होय। श्री निर्णय तीर्थयात्रेला जाऊन अनेक संतांची दर्शने घेऊन आले संतांच्या अहंकाराला जिवंत राहताच येणार नाही कारण परोपकार करायला लागणारा परच ठिकाणावर नाही तर मग दुसऱ्याकरता मी काही केले ही भावना व्हायला आधारच पुढे राहिला विषयाच्या नाही संत कधी कधी आपल्याला विषय देतात हे खरे पण एकंदरीत आपल्याला विषयाचा वीट आणण्याचाच त्यांचा प्रयत्न असतो संतांच्या घरी नुसते पडून राहिलेही शुद्ध भाव येईल भगवंताच्या नामातच सत्संगती आहे कारण नामाच्या मागे भगवंताचे अस्तित्व आहे विषयाची उर्मी हे मायेचे स्मरण होय आणि नामाचे स्मरण हे भगवंताचे स्मरण होय तपश्चर्याचे सर्वात शेवटचे फळ काही असेल तर परमेश्वराच्या ठिकाणी अनन्य भावाने शरण जाण्याची बुद्धी होय ही बुद्धी आपल्याला झाली पाहिजे एकदा शरण गेल्यावर आपण उरूच शकत नाही त्यालाच शरणागती म्हणतात आणि हीच परमार्थातली अत्यंत श्रेष्ठ गती आहे आपण आपल्या सद्गुरूंचे आहोत असे छाती ठोकपणे सांगत चला काही नाही केले तरीच आहे पण आपले सद्गुरू आपल्या मागे पुढे आहेत अशी दृढ भावना असावी मला सुखदुःखे दोन्ही नाहीत पण तुम्ही दुःखी झालात तर मला दुःख होते तेव्हा तुम्ही मनाला दुःखच होऊ नये असे वागा प्रपंच माणसाच्या दुःखाची मला पूर्ण जाणीव आहे ती जाणीव ठेवूनच भगवंताचे नाम घ्या असे मी सांगतो मी जे सुरुवातीला सांगितले तेच शेवटी सांगतो तुम्ही कसेही असा पण भगवंताच्या नामाला सोडू नका आजचे बोधवचन तुम्ही नुसते नाम घ्या बाकीचे सर्व मी करतो जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम समर्थ